गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना आणि नमस्कार. कसे आहात? मजेत आहात ना? तर आज थोडंसं मी सांगणार आहे आणि मोटिवेशनल म्हणलात तरीही चालेल. आपलं कुटुंब कुटुंब म्हणजे विभागलं जातं आहे आणि कुटुंब मजबूत ठेवायचं असेल तर या 12 गोष्टी लक्षात ठेवाव्या. तुमच्या मुलाचा अपमान करू नका, तो त्यांच्या मनात खोलवर बसतो. जोडीदार बोलत असेल तर पूर्ण लक्ष देऊन ऐका, फक्त उत्तर द्यायची वाट पाहू नका. कुटुंबातील कोणालाही स्वतःच्या घरात पाहुण्यासारखं वाटायला नको. भावंडांची तुलना करू नका, त्यामुळे शांत स्पर्धा आणि आयुष्यभर राग निर्माण होतो. फक्त जेवण नाही तर क्षण वाटा, हेच प्रेम वाढवतं. घरातील एखाद्याला अडचण आली तर सगळ्यांनी साथ द्या, एकटं टाकू नका त्याला. हेच कुटुंब असतं आणि त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहावं. मला तुझा अभिमान आहे असं जास्त बोला. आता पुढचं काय पेक्षा मुलांना जबरदस्तीने कोणाला मिठी मारायला सांगू नका. प्रेमातही संमती शिकवा. कोणाच्या कमतरतेवर जोक करू नका, ते फक्त मजा वाटतं पण दुखावू शकतं. चुका माफ करा पण सवयी नाही, कारण सीमाही प्रेमाचा भाग आहेत. छोट्या क्षणांचा साजरा करा. वाढदिवस, यश किंवा फक्त जगून दाखवलेला आठवडा. अभिमानाला शांततेवर जिंकू देऊ नका. योग्य असेल तर आधी सॉरी बोला. आणि या 12 गोष्टी लक्षात ठेवा, आपलं कुटुंब नक्कीच मजबूत होईल आणि एखाद्याला च्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, म्हणजे आपली कुटुंब मजबूत राहील. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.